श्री गुरुचरित्र अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक करी नमन. विनवितसे कर जोडून भक्तिभावे करुनिया. श्रीपादराव कुरवपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा. विस्तारून सांगा आता कृपामूर्ती दातारा. भक्तवत्सल श्री गुरुराव जाणोणी शिष्याचा भाव. विस्तार करोनी भक्तिस्तव निरोपिले श्री गुरुचरित्र. सिद्ध म्हणे नामधारका पुढे जाहले अतिकवतुका. तया ग्रामी रजक एक सेवक झाला श्री गुरूंचा. नित्य श्रीपाद गंगेसी येती विधिपूर्वक स्नान करीती. लौकिक व्यवहार दिव्यगती आचरती त्रैमूर्ती आपण. ज्याच्या दर्शने गंगा स्नान त्यासी काय असे आचरण. लोकानुग्रहा कारण स्नान करीती परियेसा. वर्तता ऐसे एके दिवशी श्रीपाद येती स्नानासी. गंगा वाहे दाही दिशी मध्ये असती आपण देखा. तया गंगा तटाकांत रजक असे वस्त्रधूत. नित्य येऊनी असे नमित श्रीपाद गुरु मूर्तीसी. नित्य त्रिकाळ येऊनिया दंड प्रणाम करूनिया. नमन करी अतिविनया मनोवाक्काय कर्मेसी. वर्तता ऐसे एके दिवशी आला रजक नमस्कारासी. श्रीपाद म्हणती तयासी एकचित्ते परियेसा. श्रीपाद म्हणती रजकासी कारे नित्य कष्टतोसी. तुष्टलो मी तुझे भक्तीसी सुखे राज्य करी म्हणती. ऐकता श्री गुरूंचे वचन गाठी पालवी बांधी शकून. विनवितसे कर जोडून सत्यसंकल्प श्री गुरुमूर्ती. जक सांडी संसार भ्रांत सेवक जाहला एकांत भक्त. दुरुनी करी दंडवत मठा गेलिया येणेची परी. ऐसे बहुत दिवसांवरी रजक मग सेवा करी. अंगण झाडी प्रोक्षणे करी नित्य नेम येणे विधी. असता एके दिवसी देखा वसंत मास वैशाखा. क्रीडा करीत नदीतून निका आला राजा म्लेंछ एक. स्त्रियांसहित नावेता आपण अलंकृत आभरण. क्रीडा करीत स्त्रियांसह आपण गंगेमधून येतसे.
सर्व दळ थडिये थडी अमित सती हस्ती घोडी. मिरविताती रत्ने क्रोडी अलंकृत सेवक जन. ऐसा गंगा प्रवाहात राजा आला खेळत. नाना वाद्ये असे गर्जत सवे येती थडियेसी. रजक होता नमस्कारित शब्दे झाला ती दुश्चित. असे गंगेत अवलोकित समारंभ राजयाचा. विस्मय करी अतिमानसी मी जन्मोनिया संसारासी. न देखिले सौख्यासी पशु समान देह आपुला. न राज्ययाचे जीने ऐसे सौख्य भोगणे. स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे कैसा हा भक्त ईश्वराचा. कैसे याचे आर्जव फळ कवण देव आराधिला. कैसा गुरु असे भेटला मग पावला हे पद. ऐसे मनी चिंतित करीतसे दंडवत. श्री गुरु श्रीपाद कृपावंत वळखिली त्याची मनवासना. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती ओळखोनी त्याची स्थिती. बोलावुनिया पुसती काय चिंतितोसी मनात. रजक म्हणे स्वामी यासी देखिले दृष्टीने रायासी. संतोष जाहला मानसी केवळ दास श्री गुरूंचा. तपे आराधोनी देवासी पावला ऐशा अवस्थेसी. म्हणून चिंतितो मानसी कृपामूर्ती दातारा. ऐसे अविद्या संबंधेसी नाना वासना इंद्रियांसी. चाड नाही या भोगासी चरणी तुझे सौख्य माझे. श्रीपाद म्हणती रजकासी जन्मादाराभ्य कष्टलासी. वांछा असे भोगावयासी राज्यपद तमोवृत्ती. निववावी इंद्रिये सकळ नातरी नव्हे मन निर्मळ. बाधा करीती पुढे केवळ जन्मांतरी परियेसी. तुष्टवावया इंद्रियांसी तुवा जन्मावे म्लेंछवंशी. आवडी जाहली तुझे मानसी राज्यभोगी जाय त्वरित. ऐकोनी स्वामींचे वचन विनवी रजक कर जोडून. कृपासागर श्री गुरुराना उपेक्षू नको म्हणतसे. अंतरतील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन. तुझा अनुग्रह असे कारण ज्ञान द्यावे दातारा.
श्री गुरु म्हणती तयासी वैदुरा नगरी जन्म होसी. भेटी देऊ अंतकाळासी कारण असे आम्हा येणे. भेटी होताची आम्हासी ज्ञान होईल तुझे मानसी. न करी चिंता हो भरवसी आम्हा येणे घडेल. आणिक कार्या कारणेसी अवतार होऊ परियेसी. वेष धरुणी संन्यासी नाम नृसिंह सरस्वती. ऐसे तया संबोखुनी निरोप देती जाई म्हणोनी. रजकलय लावोनी चरणी नमन करीतसे तया वेळी. देखोनी श्री गुरु कृपामूर्ती रजकासी जवळी पाचारिती. इह भोगिसी किंवा पुढती राज्यभोग सांग मज. रजक विनवित श्रीपादांसी झालो आपण अपरवयासी. भोग भोगिन बाळाभ्यासी यौवनी गोड राज्यभोग. ऐकोनी रजकाचे वचन निरोप देती श्रीपादा आपण. त्वरित जाई रे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणती. निरोप देता चितये वेळी त्यजिला प्राण तत्काळी. जन्म झाला म्लेंचकुळी वैदुरा नगरी प्रख्यात. ऐसी रजकाची कथा पुढे सांगेन विस्तारता. सिद्ध म्हणे नामधारका ते चरित्र झाले पुढे आणिक. इतुके झाली अवसरी श्रीपादराव कुरवपुरी. असता महिमा अपरंपरी प्रख्यात झाली परियेसा. महिमा सकळ सांगता विस्तार होईल बहुकथा. पुढील अवतार असे ख्याता सांगेन ऐक नामधारका. महिमान सांगता श्री गुरूंचे शक्ती कैची आमुचे वाचे. नवल नव्हे अमृतदृष्टीचे स्थान महिमा ऐसाची असे. श्री गुरु राहती जयास्थानी महिमा अपार तया भुवनी. विचित्र असे आख्यायनी दृष्टांत तुझ सांगेन. स्थान महिमेचा विस्तार सांगेन ऐक मने एकाग्र. प्रख्यात असे कुरवपूर मनकामना पुरती तेथ. ऐसे किती दिवसवरी श्रीपाद होते कुरवपुरी. कारण असे पुढे अवतारी म्हणून अदृश्य होती तेथेची. अश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मघा मृगराज राशी. श्रीपाद बैसले निजानंदेसी अदृश्य झाले गंगेत. लौकिकी दिसती अदृश्यापन कुरवपुरी असती जाण. श्रीपादराव निर्धारी जाण त्रैमूर्तीचा अवतार. अदृश्य होऊनी तया स्थानी श्रीपाद राहिले निर्गुणी. अवतार व्हावया पुढे कारणी म्हणून कवणा न दिसती. जे जन असती भक्त केवळ त्यांसी दिसती निर्मळ.
कुरवक्षेत्र अतिर्बळ असे प्रख्यात भूमंडळी. श्रीपाद आहेत तया स्थानी दृष्टांत सांगेन विस्तारुणी. ऐका श्रोते सकळ जन म्हणे सरस्वती गंगाधर. सिद्धे सांगितले नामधारकासी तेची कथा विस्तारेसी. सांगतसे सकळिकांसी गंगाधराचा आत्मज. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे रजकवरप्रदानं तथा श्रीपाद निजानंद गमनं नाम नवमोऽध्यायः. श्री गुरु dattatreya अर्पणम् अस्तु. श्री gurudev दत्त. शुभं भवतु.